नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजितदादांना सोडून बाकीच्यांना पवार घेणार आपल्या राष्ट्रवादीत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महायुतीच्या सरकारमधले दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar हे शरद पवारांबाबत फारच सॉफ्ट झाल्यामुळे ते सत्तेची वळचण बदलणार अशा चर्चा सुरू झाल्या असतानाच शरद पवारांच्या जवळचे शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी एक वक्तव्य करून अजितदादाच्या गोटात सुरुंग पेरला आहे. अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घ्यायचे की नाही हा पवारांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु माझे शरद पवारांची अनेकदा बोलणे झाले, त्यानुसार अजितदादांना सोडून पवार बाकीच्यांना आपल्या पक्षात घेतील, अजितदादांना ते कधीच घेणार नाही असे वक्तव्य संजय राऊत यांनी करून अजितदादांच्या गोटात सुरुंग पेरला आहे. अजितदादांनी काल एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते शरद पवारांबद्दल खूपच सॉफ्ट बोलले, भविष्यकाळात राजकारणाविषयी काही संकेत दिले. त्या पार्श्वभूमीवर अजितदादा महायुतीतून बाहेर पडण्याची चर्चा सुरू झाली. ते सत्तेची ओळख बदलणार असल्याचं बोललं जाऊ लागले. याच पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी अजितदादा सोडून बाकीच्यांना sharad pawar आपल्या राष्ट्रवादीत घेणार हे वक्तव्य केल्याने अजितदादाच्या गोठ्यात खळबळ निर्माण झाली आहे. बारामतीकरांनी लोकसभेला अजितदादांना पिळून काढलं, त्यांचा रस निघाला. आता पुतण्याविरुद्ध कर्जत जामखेडमध्ये लढू शकतात. ajit pawar घरातच लढणार, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातच लढणार, घरातल्या घरात कुस्ती करणार. पण sharad pawar आता अजित पवारांना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेणार नाहीत. अजितदादांना सोडून बाकीच्यांना पक्षात घेऊ शकतील असंही वक्तव्य पुढे बोलताना संजय राऊत यांनी यावेळी केलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.